श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ आपल्या सोबत आहेत हे ओळखण्याची काही सूक्ष्म अंतःकरणातून येणारी चिन्ह असू शकतात. एक. मनःशांती. अचानक संकटातही एक अदृश्य शांतता आणि धैर्य वाटते. घाबरण्याऐवजी एक गोड विश्वास वाटतो. दोन. स्वप्नातील संकेत. स्वप्नात स्वामींचा प्रत्यक्ष दर्शन, त्यांचे शब्द किंवा त्यांच्या रूपाशी संबंधित काही दृश्य दिसू शकतात. तीन. समाधानकारक समाधान. एखाद्या कठीण प्रश्नाचे सहज उत्तर मिळते किंवा एखादी अडचण सहज सुटते. चार. अनुभूती. ध्यानात किंवा जगरहाटीत असताना अचानक अंगावर रोमांच येणे, डोळ्यांत पाणी येणे किंवा अंतःकरण प्रसन्न होणे. पाच. अदृश्य मदत. एखाद्या प्रसंगी जिथे मदत अशक्य वाटते तिथे अनपेक्षितपणे मदत मिळते. सहा. नामस्मरण सहज होणे. त्यांच्या नावाचा उच्चार किंवा जप नकळत सतत होत राहतो. सात. आतून येणारा सल्ला. काहीवेळा अंतःकरणातून स्पष्ट असा मार्गदर्शनाचा आवाज किंवा भावना उमटते. आठ. स्वतःचे वागणे बदलते, चिडचिड कमी होते, संयम वाढतो आणि परोपकाराची भावना वाढते. स्वामी समर्थ यांचं वचन आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.